माजी पालकमंत्री असू देत, विकासावर कोण बोललंय का? सिलेंडरचे रेट वाढले म्हणून सांगतायत. सिलेंडर 400 900 रुपये झालं. त्यांची एक शांतिनिकेतन म्हणून शाळा आहे. 10 वर्षापूर्वी त्या शांतिनिकेतनची फी 15,000 होती, आज 1 लाख रुपये आहे. 6 पट वाढवले तिने. DY Patil engineering college 10 वर्षापूर्वी तिची फी 35,000 रुपये होती, आज ती 2 लाख रुपये झालेले आहे. 8 पटीने वाढवले. आणि हे इथं सांगतायत की महागाई वाढली म्हणून. आणि बाया असं करते, मी कसल्याला पैलवान आहे म्हणते. निवासराव, त्याला एक 50 बैठक आणि एक 50 जोर मारायला लावा, ते काय म्हणल ते मी ऐकतो. काय म्हणल ते मी ऐक. एक 50 बैठक आणि 50, हे गाव पैलवानांचं गाव आहे, इथं भरपूर पैलवान आहे. जमल का त्याला? शड्डू मारायला जमल का त्याला? मग तुम्ही माती घेतली आहे, मी कसल्याला पैलवान आहे, मी असं उतरलोय तसं कशासाठी हे बोलता? काठी घेतली म्हणते मी, मी काठी घेऊन उभा आहे. पाया पडून माणसं मत देणं झाले नाही, काठी घेऊन काय करणार आहे?
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.